अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, तर बऱ्याच महिलांना बघा कुलदेवीची मी आता सेवा सांगेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चातुर्मास आपला चालू झालेला आहे. तर सर्वप्रथम महत्वाचा प्रश्न म्हणजेच काय बघा, बऱ्याच महिलांना आपली कुलस्वामिनी कोणती आहे तीच माहिती नाही. तर आपल्या गुरुमाऊलींच्या सांगण्यानुसार मी तुम्हाला सांगेल, गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत असते आणि पितरांची सेवा होत असते तिथे कशाचीही कमी पडत नाही. किंवा swami samarth महाराजांच्या मार्गात आपण आहोत तर आपल्याला सर्वप्रथम कुलदेवीची सेवा करावी लागते आणि पितरांची सेवा करावी लागते, तेव्हाच आपल्याला महाराज सुद्धा आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. किंवा महाराजांना सुद्धा चालत नाही की आपण जर कुलदेवीची सेवा केली नाही किंवा पूर्णत्वाला जात नाहीये किंवा त्यांच्यापर्यंत ती सेवा पोहोचत नाहीये, तर हा प्रश्न असतो. आणि बऱ्याच महिलांना कुलदेवी कोणती ती माहिती नसते. तर मी तुम्हाला सांगेल, आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत किंवा कुलदैवत ज्या आहेत त्या चार आहेत. महाराष्ट्रामध्ये जेवढे पण आपण लोक राहत असतो त्यांच्या कुलदैवत ह्या चार असतात. रेणुका आई, सप्तशृंगी आई, तुळजाभवानी आणि महालक्ष्मी या चार कुलस्वामिनी आहेत. या व्यतिरिक्त जर तुमच्या कुलदेवी असतील तर त्या तुमच्या ग्रामदैवत आहेत, हे आधी समजून घ्या, त्या तुमच्या कुलदैवत नाहीत. ठीक आहे, बऱ्याच लोकांच्या वेगळ्या असतात, तर त्या तुमच्या ग्रामदैवत आहे हा फरक जाणून घ्या. ग्रामदैवत ज्या असतात त्यांची आपण पूजा करत असतो कुलदेवी समजून. तर तुम्हाला सांगते, आई सोडून आपण मावशीची पूजा करत असतो आणि आपल्याला जे शंभर टक्के जे फळ मिळायला पाहिजे आपल्या कुलस्वामिनीची पूजा केल्यानंतर ते आपल्याला मिळत नाही, ते आपल्याला फक्त दहा टक्क्याने फळ मिळत असतं. जर आपली कुलदेवी आपल्याला माहिती असती, या चार देवी आहेत आपल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी, या चारही देवींपैकी तुमची कुलदैवत जर तुम्हाला माहिती असेल आणि त्यांची सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये करत आहे, त्यांचं नामस्मरण तुमच्या घरात नाव घेतलं जात आहे, तर तुम्हाला शंभर टक्के ते फलप्राप्तीला जात असतं. ठीक आहे, तर त्यामुळे या कुलदेवी आहेत यापैकी तुमची नसेल तर नक्कीच तुम्हाला सांगेल त्यासाठी तुम्ही सेवा कुठली करावी किंवा काय करावं. तर त्यासाठी आपण एक सेवा असते जी केंद्रामधून देण्यात येते आपल्याला, तर ती सेवा तुम्हाला करायची आहे. आता कुलस्वामिनी तुम्हाला माहिती नाही यासाठी ही सेवा करायची असते की जेणेकरून आपल्याला बघा, आपल्या आईला बघा जसं मुलाला आतुरता असते आईची, त्या प्रकारेच आईला सुद्धा आतुरता असते आपल्या मुलाला जवळ घेण्याची. म्हणून आपल्या कुलाची देवी जी असते कुलदेवी, ती सुद्धा वाट बघत असते आपली. म्हणून आपण सेवा किंवा काहीतरी केलं तर आपण त्यांना ओळखू शकतो. त्यामुळे ही सेवा केल्यानंतर जी मी तुम्हाला सांगणार आहे सेवा, ही केल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमची कुलस्वामिनी कोणती आहे, कुलदेवी कोणती आहे ते समजेल. ठीक आहे, हा माझा म्हणजे स्व स्व अनुभव आहे म्हणून सांगेल, कारण मी स्वतः ही सेवा केलेली आहे. तर तुम्हाला सेवा कुठली करायची बघा, तुम्हाला मंगळवारचा जो व्रत असतो कुलस्वामिनीचा, हे मंगळवार करायचे आहेत. आता मंगळवार किती करावे बघा, जास्तीत जास्त तुम्हाला करायचे असतील तर अकरा मंगळवार करा किंवा तुम्ही पाच मंगळवार केले तरी सुद्धा तुम्हाला कुलदेवीचे संकेत किंवा काहीतरी दृष्टांत जे असतात ते कळत असतात किंवा समजत असतात आणि कुलदेवी या समजत असतात. तर पाच मंगळवार सुद्धा तुम्ही करू शकतात. आता हे पाच मंगळवार कसे करावे? पहिल्या मंगळवारी आपण संकल्प करावा. आता संकल्प आपण आपल्या देवघरासमोर बसून संकल्प करू शकतो, काही हरकत नाही. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घराजवळ जर समजा मंदिर असेल कुठल्याही देवीचं, आता आपल्याला कुलदेवी माहिती नाही कुठली आहे या चार देवींपैकी, साडेतीन शक्त शक्तिपीठांपैकी, तर कुठल्याही देवीचं मंदिर असू द्या, त्या मंदिरात आपण जावं आणि मंगळवारी आपण तिथे प्रार्थना करा की हे देवी माता, माझी आई कोणती आहे ती मला हवी आहे, त्या आईला जाणून घेण्यासाठी मला हे व्रत करायचं आहे, हे व्रत माझ्याकडनं पूर्ण करून घ्या आणि माझ्या आईला मला भेटायची, त्यांची सेवा मी करण्यासाठी आतुरता माझ्या मनात आहे. जे काही तुमच्या मनापासून तुम्ही तिथे सांगायचं आहे मंदिरामध्ये. घरी आल्यानंतर आपण समजा सकाळी जा किंवा संध्याकाळी जा, तुम्हाला सकाळी नाही जमलं तर घरी आल्यानंतर आपल्या देवघरासमोर टाक असतो किंवा मग फोटो असेल तुमच्या देवघरामध्ये बरोबर, किंवा मंगल कलश आपण स्थापित केलेला असतो कुलदेवीच्या नावाने, तर आपण तिथे प्रार्थना करावी. त्यानंतर आपण संकल्प करावा. संकल्पामध्ये आपलं नाव, आपलं गोत्र, आपला घर जिथे आहे त्या घराचं नाव देखील आपण म्हणजे पत्ता वगैरे सांगितलं तर अतिउत्तम, ते सांगावं. आपलं ठिकाण जे असतं ते सांगावं आणि त्यानंतर तुम्हाला कशासाठी तुम्ही करत आहे ते सुद्धा तिथे म्हणायचे की माझ्या कुलदेवीचे व्रत मी हे करत आहे, पाच मंगळवार करत आहे, माझी कुलदेवी, माझी कुलाची आई, माझी आई जाणून घेण्यासाठी मला हे व्रत करायचंय, हे आपण म्हणावं आणि पाच मंगळवार हे आपल्याला व्रत करायचंय. संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं, ठीक आहे. संकल्प कसा करावा ते आपल्या चॅनलवरती दिलेले, तुम्ही तशा पद्धतीने संकल्प करावा. त्यानंतर त्या दिवशी तुम्हाला व्रत करायचंय. व्रत हे कसं करावं बघा, मंगळवारचं व्रत मी जसं केलं त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल. एकादशी व्रत आपण ज्या प्रकारे करत असतो त्या प्रकारे आपल्याला व्रत करायचं असतं. म्हणजे मंगळवारच्या दिवशी आपल्याला फलहार घ्यायचा, उपवास करायचा दोघी वेळा आणि बुधवारच्या दिवशी आपल्याला व्रत सोडायचं असतं, भाजी चपाती जे असेल ते खाऊन. आता कांदा लसूण वर्ज्य असतो का, तर मी काही कांदा लसूण वर्ज्य केलेला नव्हता, कांदा लसूण चालत असतो म्हणून दुसऱ्या दिवशी मी बुधवारी सोडला होता. आता कुणाकडून जर व्रत असा केला नाही जात चोवीस तासाचा, तर तुम्हाला जमला नाही तर तुम्हाला सांगेल तुम्ही सकाळी व्रत करा, संध्याकाळी मंगळवारी कुलदेवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि संध्याकाळी तुम्ही व्रत सोडू शकतात, ठीक आहे. हे झालं व्रताचं. आता दुसरा प्रश्न असा, त्या दिवशी सेवा कुठल्या कराव्या, तर कुलदेवीचा टाक किंवा फोटो असेल, फोटो असेल स्वच्छ पुसून घ्यावा. कुलदेवीचा टाक असेल तर टाकाचा आपण नवार्णव मंत्र म्हणून अकरा वेळा नवार्णव मंत्र म्हणून पाण्याने अभिषेक अति म्हणजे सोपा एकदम अभिषेक करावा. नवार्णव मंत्र हा जो आहे हा चारही आपले साडेतीन शक्तिपीठ असतात त्या देवींचे नावं त्यामध्ये येत असतात.
हा मंत्र म्हटल्यानंतर आपली जी पूजा असते ती पूर्णत्वाला जात असते. म्हणून अकरा वेळा आपण अभिषेक करावा टाक असेल तर, आणि मूर्ती आपला जो टाक किंवा मूर्ती असेल पुसून आपण देवघरात ठेवावी, हळदी कुंकू व्हावं, गजरा असेल तर गजरा व्हावा, फुल असेल फुल व्हायचं आहे कुलदेवीला. यथाशक्ती आपण पूजा करावी, धूपदीप दाखवावं. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल धूपदीप दाखवल्यानंतर नैवेद्य आपण दाखवावा, जो असेल तो खडी साखर, दूध साखर असा दाखवावा किंवा फळ असेल फळ दाखवू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करायचा आहे. आता दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करायचं म्हणजे कसा पूर्ण करायचा का कसा करायचा, तर हो पूर्ण करायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ हा पारायण एक पारायण करायचंय त्या दिवशी. पहिल्या म्हणजे पूर्ण जो ग्रंथ असतो तो पूर्णच वाचन करायचं असं मी तुम्हाला सांगेल. तर देव्या कवच असू द्या, नंतर रात्री सुक्त असू द्या किंवा मग दुसरे जे स्तोत्र मंत्र जेवढे आहेत तेवढे संपूर्ण आपल्याला म्हणायचे आहेत. म्हणजेच सांगायला गेलं तर पूर्ण ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे. हा पठण करत असताना तिथे दिलेला आहे आपण जो केंद्रातून ग्रंथ घेत असतो तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा असतो, कारण हा गुरु मंत्र आहे, हा आपल्याला म्हणायचा आहे. गुरूंची साथ आपल्या प्रत्येक गोष्टीत पाहिजे. आणि त्यानंतर नवार्णव मंत्राची एक माळ जप आपल्याला या ग्रंथासोबत करायचीच आहे. ग्रंथ वाचन केल्यानंतर तुम्हाला सांगेल आपण जे जयकार देवीचा घ्यायचा आहे, ठीक आहे. जय जयकार एक वेळा घ्यावा आणि जय जयकार घेतल्यानंतर आता जय जयकार कसा घ्यावा तो मी जमलं तर डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल. तर जय जयकार आपल्याला एक वेळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल जय जयकार घेतल्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना देखील म्हणायची आहे. क्षमा प्रार्थना म्हणजे आपण आपल्याकडून जर वाचन करण्यामध्ये काही चूक झाली किंवा काही गलती झाली, म्हणजे समजा उच्चार व्यवस्थित नाही आला तर आपल्याला क्षमा करत असतात. आणि तुम्हाला सांगेल सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ते एक वेळा पठण करायचं आहे. जोपर्यंत आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा पठण करत नाही त्या व्यतिरिक्त तुमचं पारायण हे व्यर्थ आहे. तुम्ही कितीही सेवा करा, दुर्गा सप्तशती पाठ कितीही करा, पण त्यानंतर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा म्हणायचंच आहे आणि तेव्हा ते पूर्णत्वाला जात असतं असं मी तुम्हाला सांगेल. त्याचं पुण्य जे असतं ते पन्नास टक्केच मिळेल तुम्हाला. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे पठण करायचंच आहे, ते केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के पुण्यप्राप्ती मिळत असते. ठीक आहे. तर या प्रकारे तुम्हाला त्या दिवशी सेवा करायची आहे, म्हणजेच उपासना जी असते देवीची करायची आहे. त्या दिवशी उपवास करावा, कोणाचं वाईट चिंतू नये, वाट वाईट बोलू नये, नंतर कोणासोबत म्हणजे व्यर्थ बडबड करू नका, निंदा नालसी कोणाची करू नका. अशा पद्धतीने आपल्याला उपवास करायचा आहे त्या दिवशी. आता नियम वगैरे काय असतात का ताई? हे व्रत करत असताना पाच मंगळवार आहेत आपले, पाच मंगळवार करायचे आहेत. व्रत करत असताना आपण जो व्रत करणार आहे, जी महिला करेल किंवा पुरुष देखील करू शकतात, तर त्या महिलांनी म्हणजे जो व्यक्ती संकल्प करून सेवा करेल त्यांनी मांसाहार करायचा नाही.
ठीक आहे, जोपर्यंत आपले पाच मंगळवार होत नाही तोपर्यंत. आता आपल्या घरात आपण बनवू शकतो का? तर हो, दुसऱ्या दिवशी आपण बनवू शकतो. मात्र मंगळवारच्या दिवशी ज्या दिवशी आपल्या घरात पारायण, दुर्गा सप्तशतीचं पारायण किंवा पाठ करणार आहोत त्या दिवशी मांसाहार होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. त्या दिवशी ब्रह्मचर्य हा चा नियम पाळायचा आहे, मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. काळं वस्त्र परिधान करू नका. आणि तुम्हाला सांगेल परान्न वर्ज्य करायचंय, जो कोणी सेवा करेल त्याने हे नियम पाळायचे आहेत. बाकीचे खात असेल आपल्या घरातले खाऊ द्या, पण मंगळवारी कुणीच नाही खायचंय, आपल्या घरात बनवायचं देखील नाही, हा एक नियम असतो. आणि सांगेल जर तुम्हाला झोपायला जमलंच तर हा नियम देखील पाळा. जमलंच तुम्हाला तर जिथे आपलं देवघर आहे, जिथे आपण पाठ पठण करणार आहोत, पारायण करणार आहोत, तर देवघराजवळ आपलं म्हणजे अंथरूण वगैरे टाकावं. जमलं तर चटईवर तुम्ही म्हणजे गादी आणि उशीचा त्याग करा त्या दिवशी फक्त एक दिवसासाठी. जर जमलं तर हा नियम नक्कीच करा. आणि देवघर जिथे आहे तिथे आपण झोपी जायचं आहे तिथे. कारण का सांगत आहे, कारण आपल्याला स्वप्न दृष्टांत किंवा कोणता तरी संकेत जो असतो तो देवी आई देत असतात, हे लक्षात घ्या. तुम्ही सेवा मनापासून करत आहेत, अगदी अंतःकरणापासून जर तुम्ही सेवा करत आहे तर तुम्हाला सांगते मी शंभर टक्का रिझल्ट आहे या सेवेचा. कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, पाचही मंगळवार मला अनुभव आलेला आहे. नक्कीच तुमच्याबरोबर मी तो व्हिडिओ नक्की शेअर करेल नक्कीच नंतर. पण तुम्हाला सांगेन ही सेवा केल्यानंतर तुम्हाला कुलस्वामिनी काही ना काहीतरी संकेत देतील, दर्शन देतील, काहीतरी करतील, पण नक्कीच तुम्हाला समजतील ती कुठल्या ना कुठल्या रूपात. बघा त्यांचं तुम्हाला कुणीतरी येऊन अचानक सांगेल. या दरम्यान तुम्ही गावी फोन करून बघा, तुमचे भावकीतले लोक असतील त्यांना विचारा, ते सुद्धा तुम्हाला सांगू शकतात. दूर दूरचे जे लोक असतात त्या चार देवींपैकी ते सांगू शकतात. काहीतरी तुम्हाला संकेत मिळेल आणि नक्कीच तुमची कुलस्वामिनी कोणती आहे ते कळेल तुम्हाला. किंवा प्रसाद त्या देवी आईचा तुमच्या घरात येऊ शकतो किंवा अचानक तुमचं तिथे जाणं होईल, अशा गोष्टी घडतील. किंवा वारंवार आपण सोशल मीडिया वापरत वापरत असो तर तिथे तुम्हाला दर्शन घडेल त्या देवी आईचं, जी तुमची कुलस्वामिनी असेल या चारींपैकी. तर या गोष्टी तुमच्याबरोबर घडतील. तर नक्कीच या गोष्ट ही सेवा करून बघा, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के मिळेल आणि तुमची कुलस्वामिनी कोणती आहे हे नक्कीच कळेल. तर या अशा प्रकारे आपल्याला नियम पाळायचे आहेत आणि हे व्रत करायचे आहेत. तुम्हाला जमलं तर बघा, काही काही महिला ज्या असतात ते मंगळवारचं व्रत अशा प्रकारे करत असताना कुलस्वामिनीचं संध्याकाळी चपाती आणि दूध म्हणजे अळणी मंगळवार जे बोलतात, मीठ वर्ज्य करून अशा प्रकारे सुद्धा ते करत असतात. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हा कुठला नियम नाही, शेवटी तुमची इच्छा. पहिला मंगळवार जसा केला तसं पाच मंगळवार करावं. पाच मंगळवार केल्यानंतर आपण ज्या मंदिरात गेलो तो पाया पडायला, जिथे सांगून आलो तो त्या मंदिरात परत जाऊन आपल्याला सांगून यायचंय की मला कुलस्वामिनीची मी अशा अशा प्रकारे हे व्रत केले, तुमच्या चरणी मी अर्पण करते. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला व्रत करायचे आहेत आणि नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. जर कोणी हे व्रत केले, अनुभव आला तर नक्कीच मला शेअर करा. चला मग सांगितलेली सेवा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. चातुर्मास आपला चालू झालेला आहे, नक्कीच चातुर्मासमध्ये करून बघा, याचं फळ अगणित असतं चातुर्मासामध्ये, म्हणून ही सेवा नक्की सगळ्यांनी करून बघा. जर तुम्हाला कुलदेवी माहिती नसेल तर कुलदेवी जाणून घेण्यासाठी ही सेवा करा. चला मग सांगितलेली माहिती दे ती कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.